एक चित्त आवडी अनंत आळवावा. अरे तीर्थयात्रा केली, त्रिवेणी संगमी नाना तीर्थभ्रमी, पण चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. सत्य वागत नाहीये तुम्ही, काय करून तुमचा फायदा आहे? आणि आपल्याकडे ना देवाच्या बाबतीत आपल्याला देव सुद्धा पिझ्झा वाटतो. ऑर्डर केला की अर्ध्या तासात आला पाहिजे. अरे देव आहे तो, जरा तरी भाव द्या ना त्याला, देव आहे ना तो. तुम्ही संयम सोडून देता, त्रास होईल मान्य आहे मला, पण सोडू नका. चुकतं कुठं माऊली? एक तरुण पोरगा माझ्याकडे आला, म्हणला ताई मी एक झाड लावलं. म्हणलं वारे उत्तम झाड लावलंस. म्हणला रोज पाणी घालतो, रोज खत घालतो, झाड वाढतच नाही. म्हणलं वेडायस का रे, पाणी घालतोयस, खत घालतोयस, झाड वाढलं पाहिजे की नाही? It is nature. अरे वाढलं पाहिजे. बघा ना म्हणला ताई, रोज पाणी घालतो, रोज खत घालतो, रोज उपटून बघतो किती वाढलंय, तरी वाढत नाही. चुकलं का? नाही चुकलं. काय चुकलं? उपटून पाहिलं, संयम ठेवला, विश्वास ठेवला. देवाच्याही बाबतीत तेच केलं हो. नाही नाही, आम्ही बघतो ना, आम्ही आई बघतो, आम्ही सुख म्हणजे नक्की काय असतं बघतो, कळतं हो माऊली. थोडासा संयम ठेवा, देव सगळं नीट करतो. आई भवानीचं फार सुंदर वर्णन त्या मालिकेमध्ये केलं माऊली. थोडासा विश्वास ठेवून तर बघा. लहान ग लेकरू रडतंय, बाप त्याला घराच्या बाहेर खेळवायला घेऊन गेला. लेकराने हसावं म्हणून बापानं त्याला आकाशाकडे फेकलं, पुन्हा झेललं. ही क्रिया करताना लेकरू हसलं की रडलं? हसलं. मी तुम्हाला वर फेकलं, हसाल का रडचाल? वरनं मला बोलचाल, कारण you don't trust me आणि का ठेवावं. पण लहान ग लेकरू आहे, अज्ञानी आहे, पण त्याचा बापावर विश्वास आहे. माझ्या बापानं मला आकाशा एवढं जरी वरी फेकलं ना, माझा बाप मला झेलणार. जेवढा विश्वास त्या लेकराचा त्या बापावर आहे ना, एवढाच विश्वास या लेकराचा या बाप्पावर आहे. होऊ द्या थोडा त्रास, पण देव झेलणार. आणि ही झेलण्याची ताकद ज्ञानोबाराय सांगतात, काळजी करू नका. अरे तुम्हाला नाही जमलं म्हणून काय झालं, द्वारकेचा राणा पांडवा घरी. कारण सगळं जरी असलं ना तरी सुद्धा सगळंच भेटेल असं नाही माऊली. जीवनामध्ये फार गोष्टी कष्टाने मिळवाव्या लागतात आणि अहंकाराने जातात. तुम्हाला काय वाटतं, रावण वासनेने गेला? नाही, अहंकाराने गेला. लंका ही रावणाची नव्हती, लंका ही महादेवाची होती. पण रावण इतका सुंदर श्लोक म्हणायचा, इतका बुद्धिवान होता. रावणाला वास्तुशांतीच्या पूजेला महादेवाने बोलवलं, म्हणे मन रे मंत्र. कारण रावणासारखा शिवभक्त नाही. अजूनही पहिला नंबर, धन्य भाग्य रावणाचे, दास झाले शंकराचे. नाथ रामायणामध्ये फार गोड वर्णन करतात. सात ते आठ तास रावणाच्या पूजेला वेळ लागायचा. चौदा माणसं हाताखाली सामान द्यायला होती पूजेचं. रोज एक हजार कमळा व्हायचा. एके दिवशी नऊशे नव्याण्णवच भरले. स्वतःच शिर कापलं पण उठला नाही, आणि शिर कमल म्हणून भगवंताला एक हजारावं कमळ वाहिलं. एवढा पावन आणि एवढा एकनिष्ठ भक्त रावण होता. पण तरी सुद्धा आज नाव राक्षसामध्येच घेतलं जातं.
तुम्ही किती महान भक्ती करताय त्यापेक्षा तुम्ही किती नम्र आहात, किती समंजस आहात, तुमची वागणूक कशी आहे, तुम्ही माणसाला कसं वागवताय हे जास्त महत्वाचं आहे. रावणाला सांगितलंय श्लोक म्हणायला, रावणाने इतके सुंदर श्लोक म्हणले. महादेव बोळा, एवढे सुंदर मंत्र म्हणलेस रावणा, काय मागायचं ते माग. रावण म्हणला ज्या लंकेच्या पूजनाला बोलावलंय ती लंका मला द्या. इथून पुढे माणसाला पूजेलाच बोलवायचे नाहीत महाराज पुन्हा. त्यांनी लंकेचा सातबाराच आपल्या नावावर करून घेतला आणि मग लंका रावणाची झाली. तेहतीस कोटी तो गणात नवग्रहाच्या पायऱ्या, कुबेर राखणीला ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, इतकी सत्ता तरी सुद्धा नाव राक्षसामध्ये. कारण आहे अहंकार. मग मी विचार केला, त्यांचं जमलं नाही, तुमच्या आमच्याकडे आहेच काय, हे दिलंही त्याने आणि नेणारही तोच आहे. म्हणून विनंती आहे, थोडं नम्र राहा, देव तुमच्याकडे येतो, फक्त विश्वास ठेवा. आणि हाच विश्वास माऊली सांगतात आणि माऊलींच्या या प्रेमळ अभंगात सांगतात. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुका गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.